नमस्कार मित्रांनो, मी आहे SJ आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईफ विजडम हब या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण एक अशी गोष्ट पाहणार आहोत जी लहानपणापासून ऐकत आलो आहेत, पण कदाचित आज तिचा खरा अर्थ समजून घ्यायची गरज आहे. एके दिवशी ससा आणि कासवामध्ये शर्यतीचा वाद झाला. ससा हसून म्हणाला, "अरे, तू माझ्याशी स्पर्धा करतोयस? मी झपाट्याने धावतो." त्यावरती कासव शांतपणे म्हणाला, "हो, पण मी थांबत नाही." शर्यत सुरू झाली. ससा वेगाने पळाला, मध्येच झाडाखाली जाऊन झोपी गेला आणि कासव हळूहळू चालत राहिला आणि शेवटी जिंकलाही. सगळ्यांना हसू आलं, पण या गोष्टीत खूप मोठा संदेश दडलेला आहे. ससा तो आहे आपलं मॉडर्न लाईफ, गोंधळ, वेग, स्पर्धा, अहंकार. आणि कासव म्हणजे शांत, संयमी, सतत प्रयत्न करणारा माणूस, ज्याला यश मिळवायला वेळ लागतो पण तो थांबत नाही. आपण सगळे सशासारखं धावत आहोत, पण विचार करा, या धावपळीला अंत आहे का? आपण कुठे जातोय? कधी कधी आयुष्यात वेग असतो पण दिशा नसते, आणि कधी दिशा असते तर वेग नसतो. पण खरी जीत तीच असते जिथे दिशा आणि धैर्य दोन्ही असतात. कासव थांबला नाही, कारण त्याला माहिती होतं, मी जिंकेन की नाही माहीत नाही, पण मी चालत राहीन. हीच शिकवण आहे. थांबू नका, तुलना करू नका, तुमच्या वेगात, तुमच्या वाटेवर चालत राहा. आज आपल्याला वाटतं लोक पुढे निघून गेले आहेत, त्यांचं यश, पैसा, प्रसिद्धी सगळं आपण गमावतोय. पण कासवाने आपल्याला शिकवलंय, स्लो असला तरी स्टेडी राहा, कारण आयुष्य ही शर्यत नसून एक प्रवास आहे, जिथे स्वतःवरती विश्वास आणि सातत्य हेच सर्वात मोठं बळ आहे. जर ही गोष्ट तुम्हाला नव्यानं समजली असेल तर ती पुढे शेअर करा, कारण कधी कधी लहानशा गोष्टीत मोठं आयुष्य लपलेलं असतं. लाईफ विजडम हबला सबस्क्राईब करा आणि अशाच गोष्टींसोबत स्वतःला ओळखण्याचा आणि बदलण्याचा प्रवास सुरू ठेवा. धन्यवाद.